फोनवर धमकी, फोटो व्हायरल करीन म्हणत मुलगी घरी बोलावली. मोठं कांड उघड, रात्री 11 वाजता गोंधळ, परिसर संतप्त. अहिल्यानगरात धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आदर्शनगर परिसरात रात्री उशिरा एका अल्पवयीन मुलीला धमकी देऊन घरी बोलावल्याचा प्रकार समोर आला आहे. मुलीने सांगितल्यानुसार आरोपी जितेंद्र अनिल परळकर याने फोन करून जर घरी आली नाहीस तर आपले फोटो व्हायरल करीन अशी धमकी दिली. त्यामुळे ती घाबरून त्याच्याकडे गेली असता तिचा भाऊ आणि नातेवाईक तिथे पोहोचले. त्यावेळी आरोपीने शिवीगाळ करून मारहाण केल्याचे सांगितले जाते. यावेळी शेजाऱ्यांनी मध्यस्थी करत वाद थांबवला, परंतु आरोपीने जातीवाचक शिवीगाळ करून कुटुंबाचा अपमान केला असा आरोप पोलिसात नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणामुळे आदर्शनगर परिसरात खळबळ उडाली असून पुढे पोलीस कोणती कारवाई करतात याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.